सर्वांना जय शिवराय. पीएम सूर्यघर मोफत वीज बिल योजना ही केंद्र शासनामार्फत नवीन योजना आलेली आहे. या योजनेअंतर्गत घरासाठी सौर ऊर्जा पॅनल बसवण्यासाठी भरघोस अनुदान दिले जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही योजना काय आहे, या योजनेमध्ये आपल्याला सोलर ऊर्जा पॅनलसाठी किती अनुदान मिळणार आहे व योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या सर्व योजनांची माहिती तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पाहूया काय आहे पीएम सूर्यघर योजना. सदर योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आपल्याला pmsuryaghar.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. इथे आल्यानंतर पुढे आपल्याला ही वेबसाईट दिसेल. तर यामध्ये आपल्याला इथं सबसिडी स्ट्रक्चर काय आहे, म्हणजे अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे ते दिसणार आहे. तर हे जे अनुदान आहे ते 30,000 पर किलोवॅट, म्हणजे एका किलोवॅटसाठी 30,000 रुपये अशा पद्धतीने हे अनुदान 2 किलोवॅटपर्यंत 30,000 रुपये मिळणार आहे, म्हणजे एका किलोवॅटला 30,000 रुपये. तर 18,000 रुपये हे 3 किलोवॅट विजेसाठी मिळणार आहेत व 3 किलोवॅटच्या वर ज्यांची मागणी असणार आहे त्यांना 78,000 रुपयेपर्यंत यामध्ये अनुदान मिळणार आहे. ज्या ज्या घराची मागणी 0 ते 150 युनिट आहे त्यांना 1 ते 2 किलोवॅटपर्यंत कॅपॅसिटी ही वीज मर्यादेची बास होते. 1 ते 2 किलोवॅटपर्यंत 30 ते 60,000 रुपये अनुदान आपल्याला मिळणार आहे. 1 किलोवॅटला 30,000 याप्रमाणे 2 किलोवॅटला 60,000 रुपयेपर्यंत आपल्याला अनुदान मिळणार आहे. त्यानंतर 150 ते 300 किलोवॅटपर्यंत 2 ते 3 किलोवॅट ही वीज पुरेशी असते, त्यांच्यासाठी 60,000 रुपये ते 78,000 रुपयेपर्यंत अनुदान हे मिळणार आहे. 3 किलोवॅटच्या जर वरती तुमची गरज असेल तरी सुद्धा तुम्हाला 78,000 रुपयेपर्यंतच अनुदान मिळणार आहे. तर या योजनेसाठी या पद्धतीने तुम्हाला किलोवॅट प्रमाणे अनुदान मिळणार आहे. आपल्याला घरगुती वापरासाठी 1 ते 2 किलोवॅट इतकी वीज बास होते. तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, तर तुम्हाला इथे दिसते डाव्या बाजूला दिसते अप्लाय फॉर रूफटॉप सोलर, यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची विंडो ओपन होते. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. इकडे आपल्याला उजव्या हाताला रजिस्ट्रेशनचा ऑप्शन दिसत आहे. तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला इथे आपले राज्य निवडून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे व आपल्याला वीज पुरवठा करणारी जी कंपनी आहे ती आपल्याला इथे निवडून घ्यायची आहे. तर महाराष्ट्राला इथं बऱ्यापैकी MSEB ही वीज पुरवठा करणे ही कंपनी आता इथं निवडून घेत आहे. व इथे आपल्याला जो आपल्या लाईट बिलवर कंझ्युमर नंबर असतो, ग्राहक क्रमांक, तो आपल्याला इथे नमूद करून घ्यायचा आहे. आपला कंझ्युमर नंबर टाकल्यानंतर आपल्या खाली जे लाईट बिलवर नाव आहे ते नाव दिसेल व पुढची विंडो आपल्याला अशी येईल. यामध्ये आपला इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे व OTP साठी इथे क्लिक करायचं आहे. OTP वर क्लिक केल्यानंतर आपल्या जो नंबर टाकलेला आहे त्यावर एक OTP येईल, तो खाली इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतल्यानंतर खाली आपल्याला जो कॅप्चा कोड दिसतो तो आहे असा आपल्याला इथे यामध्ये टाकून सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला पडेल are you sure you want to submit. इथं ओकेवर क्लिक केल्यानंतर कॅप्चा कोड टाकून पुढे एंटर केल्यानंतर आपल्याला असा मेसेज येईल, you have successfully submitted the registration details, you may log in with your registration details. तर इथे आपली रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. हे रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला इथे त्याच्या शेजारीच एक ऑप्शन आहे लॉग इन, त्यावर क्लिक करायचं आहे व आपण जो आधी नंबर टाकलेला आहे तो इथं नंबर टाकायचा आहे व त्या मोबाईलवर OTP येईल. OTP आल्यानंतर आपण या वेबसाईटवर लॉग इन होऊन जाऊ. इथे आपल्याला OTP येईल, तो OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर अप्लाय फॉर रूफटॉप सोलर he window आपल्या पुढे ओपन होईल. इथे आल्यानंतर आपल्याला प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे आपले लाईट बिलप्रमाणे नाव व पत्ता आहे असा ऑटोमॅटिकली फिल होऊन जाईल. त्यानंतर इथं आपल्याला फक्त आपली कॅटेगरी काय आहे ती कास्ट वाईज सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्ही इथचा पत्ता जर चुकीचा पडला असेल तरी सुद्धा दुरुस्त करून इथं टाकू शकता. त्यानंतर खाली आपल्याला स्टेट महाराष्ट्र पडलेलं दिसेल. आपली कंपनी जी आहे महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन ती ऑटोमॅटिक पडलेली दिसेल. इथे आपल्याला आता डिव्हिजन सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जे आपलं डिव्हिजन असेल ते. त्यानंतर जे सब डिव्हिजन आहे ते सब डिव्हिजन निवडून घ्यायचं आहे. सब डिव्हिजन निवडल्यानंतर खाली आपला कंझ्युमर नंबर दिसेल व त्याखाली आपल्या लाईट बिल प्रमाणे आपला किती वापर आहे घरचा तो इथे किलोवॅटमध्ये दिसेल. लाईट बिल प्रमाणे ही माहिती ऑटोमॅटिक घेते.
तर इथे आपल्याला सोलर रूफटॉपची डिटेल्स निवडायची आहेत. यामध्ये आपली कॅटेगरी कुठली आहे तर रेसिडेन्शियल, तर ही रेसिडेन्शियल निवडून घ्यायची आहे इथे आपल्याला.
रेसिडेन्शियल निवडल्यानंतर आपल्याला इथं कपॅसिटी निवडायची आहे प्लांटची. तर आपला लोड जो होता 0.5 किलोवॅट होता, तर आपल्याला इथं 1 किलोवॅट निवडायचं आहे. इथं पण 1 टाकून घ्या. त्यानंतर आपल्याला खाली आपलं रेसिडेन्शियल लोकेशन हे इथं वर सर्च मेनूमध्ये टाकायचं आहे व सर्च करून घ्यायचं आहे. लोकेशन निवडल्यानंतर इथं खाली आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं पुढे आता डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहेत. इथं तुमचे जे 6 महिन्याच्या आतलं लाईट बिल असेल ते इथं आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे. इथे आपले इलेक्ट्रिसिटी बिल अपलोड केल्यानंतर खाली आपल्याला सेव्ह करून घ्यायची आहे माहिती सगळी. आता आपल्याला इथे फायनल सबमिशन यावर क्लिक करायचं आहे. इथं आता आपला हा फॉर्म सबमिट झालेला आहे. यानंतर आपल्याला आता आपल्या बँक डिटेल्स ह्या अपलोड कराव्या लागणार आहेत. त्यासाठी आपल्याला इथं जो गो टू बँक डिटेल्स हा ऑप्शन दिसतो यावर क्लिक करून घ्यायचा आहे. गो टू बँक डिटेल्स यावर क्लिक केल्यानंतर तर इथे आपल्याला आपल्या बँकच्या डिटेल भरायचे आहेत. आपल्या बँकेचं नाव, IFSC code, account होल्डरचे नाव व आपला बँक अकाउंट नंबर इथे भरून घ्यायचा आहे. व जसं आपले लाईट बिल अपलोड केले त्याप्रमाणेच इथं बँक पासबुक किंवा कॅन्सल चेक असेल तो स्कॅन करून अपलोड करून घ्यायचा आहे. अपलोड झाल्यानंतर सबमिट केल्यावर आपल्याला सक्सेसचा मेसेज येईल. तर आपला फॉर्म इथं फायनली सबमिट झालेला आहे. इथे वर पिवळ्या कलरमध्ये आपल्याला दिसते ॲप्लिकेशन ॲक्नॉलेजमेंट, यावर क्लिक करून आपण भरलेल्या अर्जाची पावती डाउनलोड करून घेऊ शकतो. व ज्या पुढे इथं त्याच्या पुढे स्टेप दिसतात या स्टेपनुसार आपला अर्ज पुढे जाणार आहे. जर तुम्हाला आपल्या अर्जाची स्थिती जाणून घ्यायची असेल तर शेवटला इथं ट्रॅक डिटेल्स म्हणून एक ऑप्शन आहे. लॉग इन करून इथे ट्रॅक डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज कुठे प्रलंबित आहे तो इथे दिसणार आहे. तर या प्रकारे तुम्ही PM Suryaghar योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. तर अशाच सर्व शासकीय योजनांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.